घडीची मोठी अपडेट येते. राष्ट्रवादीचं पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार गटाला मिळालं. या क्षणाची मोठी अपडेट म्हणावी लागेल. अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही मिळालेलं आहे. या घडीची अत्यंत मोठी बातमी. या संदर्भातला निर्णय जो आहे तो प्रलंबित होता आणि अजित पवार गटाला हे पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही मिळालेलं आहे. या क्षणाची मोठी अपडेट. या संदर्भातला वाद प्रलंबित होता आणि त्याच्यावर आता निर्णय आलेला आहे. अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही मिळालेलं आहे. या घडीची अत्यंत मोठी अपडेट. निलेश बुधावले आपल्याला ताजे अपडेट देतील. निलेश, नेमका निर्णय काय झालेला आहे, काय अपडेट्स आहेत?
अश्विन, मागच्या जवळपास 1.5 ते 2 महिन्यांपासून राष्ट्रवादीचं पक्ष आणि चिन्ह नेमकं कुणाला मिळणार या संदर्भातली मोठी उत्कंठा होती. आता मात्र निवडणूक आयोगाच्या वतीनं पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार गटाला मिळाल्याची माहिती एबीपी माझाला विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. अगदी काही वेळातच निवडणूक आयोग या संदर्भातलं उत्तर देखील दाखल करणार आहे. मात्र या घडीची ही एक मोठी बातमी म्हणावी लागेल. खरं तर प्रत्येक मंगळवारी अजित पवार गटाच्या आमदारांची सर्व बैठक असते. सर्व जे आमदार आहेत ते सध्या देवगिरी निवासस्थानी आहेत आणि याच ठिकाणी सर्व आमदार असताना ही एक मोठी बातमी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या पक्षाचे जे कार्याध्यक्ष, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत Sunil Tatkar, ते देखील दिल्लीमध्ये आहेत. शरद पवार गटाचे देखील राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे दिल्लीमध्ये आहेत. असं सगळे घटना घडत असताना पक्ष आणि चिन्ह नेमकं कुणाला मिळणार हा एक महत्वाचा प्रश्न होता, कारण राज्यसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. तत्पूर्वीच एक महत्वाचा निकाल आता अजित पवार गटाच्या वतीनं अजित पवार गटाला मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पक्ष आणि चिन्ह हे मागील अनेक दिवसांपासून कुणाला मिळणार ह्या संदर्भातली उत्कंठा होती, आता ती पूर्ण झाल्याचं पाहायला मिळतंय. पक्षाला अजित पवारांनाच मूळ राष्ट्रवादी हा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह मिळाल्याची माहिती समोर येते. खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून शरद पवार गटाच्या वतीनं सातत्यानं सांगण्यात येत होतं की पक्ष आणि चिन्ह जे आहे ते आम्हाला मिळणार नाही, ते जाणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात येते. कारण अजित पवार गटातले जे नेते आहेत, ज्या पद्धतीनं ते दाखले देत आहेत, ज्या पद्धतीनं ते माहिती सांगतायत, यावरून कुठंतरी ते त्यांनाच मिळणार आहे अशा पद्धतीची शक्यता होती. मात्र निवडणूक आयोग काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष होतं. निवडणूक आयोगाचा हा महत्वाचा निर्णय आणि निवडणूक आयोगाने हे जाहीर केल्याचं आपल्याला आता समोर आल्याचं पाहायला मिळतंय. अश्विन,
निलेश, या निर्णयाचे येणाऱ्या काळामध्ये काय नेमके परिणाम होऊ शकतात? शरद पवार गटासाठी हा किती मोठा धक्का आहे?
खरं तर पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळाल्यामुळे आता जी आमदार अपात्रतेची सुनावणी आहे ती देखील आता कुठेतरी अजित पवार गटाच्या बाजूने जाईल हीच आता शक्यता आहे. कारण पक्ष आणि चिन्ह ज्यावेळेस अजित पवार गटाला मिळते त्यावेळेस त्यांच्या विरोधात जी कारवाई करण्यात आली होती आमदार अपात्रतेची, ही कारवाई आता कुठेतरी शरद पवार गटाच्या वतीनं होऊ शकते. शरद पवार गटाला या कारवाईमध्ये पात्र धरण्यात येईल अशी देखील शक्यता नाकारता येत नाहीये. कारण पक्षविरोधी कृती ही शरद पवारांच्या आमदारांची झाली, आता या निमित्तानं हे स्पष्ट कुठेतरी आगामी काळात होईल. त्यामुळे निवडणूक आयोगाचा निकाल ज्या पद्धतीने लागलाय त्याच पद्धतीने आता अजित पवार गटाचा आगामी काळातला जो विधिमंडळातला निकाल आहे तो देखील त्यांच्या बाजूने कुठेतरी लागेल ही शक्यता आता अजिबातच नाकारता येत नाहीये. लवकरच या संदर्भातली देखील घोषणा होताना पाहायला मिळणार आहे. ही देखील सुनावणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि कोणत्याही क्षणी त्याचा देखील निर्णय येण्याची शक्यता आहे. अश्विन.
निलेश, आता पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाकडे गेले तर मग शरद पवार गटाला आता कोणतं नाव आणि कोणतं चिन्ह मिळू शकेल या संदर्भात काही चर्चा, काही माहिती हाती आली आहे?
सध्या तरी शरद पवार गटानं या संदर्भामध्ये अगोदरच विचार विनिमय करायला सुरुवात केली होती. त्यांच्या अंतर्गत एक महत्त्वाची बैठक पार पडली होती. याच्यामध्ये आगामी काळात जर आपलं चिन्ह गेलं तर ते नेमकं चिन्ह कुठलं असेल ह्यासाठी त्यांची एक बैठक पार पडली होती. शरद पवारांना सध्या चिन्हांसंदर्भातली एक लिस्ट तयार केलेली आहे आणि त्या माध्यमातून ते लवकरच आपलं जे पक्ष आणि चिन्ह असणार आहे हे देखील जाहीर करण्याची शक्यता आहे. अश्विन,
निलेश, मग येणाऱ्या काळामध्ये जर आपण आताचा निर्णय समोर आलेला घेतलेला आहे, पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवार गटाकडे गेले, तर मग व्हीप संदर्भातला निर्णय जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये त्या संदर्भात काय होणार आणि शरद पवार गटाला मग तो व्हीप बंधनकारक असणार का?
100%, कारण आता राज्यसभेची निवडणूक होते, त्या निवडणुकीमध्ये दोन गट असणार होते आणि या दोन्ही गटांच्या माध्यमातून नेमका व्हीप कुणाचा मान्य केला जाईल याची शाश्वती अद्यापर्यंत स्पष्टता नव्हती. मात्र आता ज्यावेळेस राज्यसभेच्या निवडणुकीला शरद पवार गट, अजित पवार गट मतदानासाठी जाईल त्यावेळेस जे अजित पवार गटाचे प्रतोद आहेत म्हणजेच अनिल पाटील सध्या ते प्रतोद आहेत आणि ते जो व्हीप बजावतील तोच व्हीप आता काय होणार आहे, शरद पवार गटाला लागू होणार आहे. आणि त्यामुळे आगामी काळात राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आपण पाहतोय की राज्यसभेच्या निवडणुकीसाठी देखील ज्यावेळेस हे मतदान करायला शरद पवार गटाचे आमदार जातील त्यावेळेस त्यांच्यासमोर अडचणी वाढणार आहेत, ही पक्षविरोधी कृती होईल अशी देखील शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये कुठेतरी अजित पवार गट शरद पवार गटातल्या आमदारांवर कारवाई करा अशा पद्धतीचं देखील एक पत्र विधिमंडळाला देऊ शकतात. यासोबतच लोकसभेमध्ये त्यांचे जे सदस्य आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्यासंदर्भामध्ये आता पुढचं पाऊल उचललं जाऊ शकतं.
निलेश, आता शरद पवार गटाकडे तात्काळ कोणता पर्याय, कोणता ऑप्शन उरलाय मग आता?
शरद पवार गटाकडे आता या सगळ्या विषयासंदर्भामध्ये नवीन पक्ष घेणं, नवीन चिन्ह घेणं आणि
निलेश, तुला थोडंसं थांबवतो मी. अजित पवार गटाचे Sunil Tatkar आता आपल्यासोबत आहेत. तटकरेजी, पक्ष आणि घड्याळ चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे, आपली पहिली प्रतिक्रिया
अजित पवार गटाचा मी अध्यक्ष नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष अधिकृत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयानुसार आहे. <laughs>
या निर्णयाबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया तटकरेजी.
आम्ही अतिशय खूप आनंदित आहोत आणि आज निवडणूक आयोगाने अत्यंत योग्य वेळचा निर्णय देत भारतीय लोकशाहीच्या वरती, सिद्धांताच्या वरती एक तऱ्हेचं शिक्कामोर्तब केलंय. याचं अंतःकरणापासूनचं समाधान आम्हाला सर्वांनाच त्या ठिकाणी निश्चितपणाने आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून जी ध्येय धोरणं मनामध्ये ठेवत आम्ही काम करण्याचं अजितदादांच्या नेतृत्वाखाली ठरवलेलं आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीएमध्ये सहभागी होत असतानाच, राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी होत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आपली भूमिका योग्य पद्धतीने बजावेल आणि महाराष्ट्रातील जनतेचा फार मोठा पाठिंबा, पाठबळ आम्हाला मिळेल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
तटकरेजी, आता राज्यसभा निवडणुकीसाठी मग आपण व्हीप काढणार आणि तो व्हीप मग शरद पवार गटाला बंधनकारक असणार का?
निश्चितच आता निवडणूक आयोगाच्या या निर्णयाच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या त्या बाबतीमध्ये मतप्रदर्शन कदाचित केली जातील, पण आम्ही आमचा अधिकृत उमेदवार उभा करूच आणि त्या पद्धतीने त्या आयोगाच्या निर्णयाच्या नुसार जे काही असेल कायदेशीर ते आमचं जे व्हीपच्या बाबतीमध्ये ती कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
या घडीची मोठी अपडेट, राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह आता अजित पवार गटाला मिळालेलं आहे. निवडणूक आयोगाचा हा मोठा निर्णय समोर आलेला आहे. अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही मिळालेले आहे. राजकीय वर्तुळातली मोठी अपडेट येणाऱ्या काळामध्ये पहिली तर राज्यसभा निवडणूक आहे आणि त्याच्यानंतर येणाऱ्या लोकसभा निवडणुका, या पार्श्वभूमीवर शरद पवारांना हा मोठा धक्का मानला जातोय. निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतलेला आहे. निलेश बुधावले पुन्हा एकदा ताजी अपडेट द्यायला आपल्यासोबत आहेत. निलेश.
ज्या पद्धतीने ही बातमी आली त्यानंतर आता राज्यभरामध्ये अजित पवार गटामध्ये एक जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. काही वेळामध्ये अजित पवार गटाचं जे मुंबईतलं प्रदेश कार्यालय आहे त्या ठिकाणी आतिषबाजी करण्यात येणार आहे आणि एकंदरीतच या निर्णयाचं सेलिब्रेशन आता दोन्ही अजित पवार गटाच्या वतीनं होताना पाहायला मिळणार आहे.
हो
या पद्धतीनं मागच्या काही दिवसांमध्ये निवडणूक आयोगामध्ये ही सुनावणी सुरू होती आणि त्या सुनावणीच्या माध्यमातून प्रत्येक वेळेला राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar गटाचे प्रमुख असणारे शरद पवार ज्यावेळेस पक्ष कार्यालयात निवडणूक आयोगामध्ये बसायचे त्यावेळेस कुठेतरी निवडणूक आयोगामध्ये अजित पवार गटाच्या वतीनं जे जे जात होते त्यांना कुठेतरी अडचणी निर्माण होत होत्या अशी देखील एक चर्चा होती. आणि एकंदरीतच सत्तेत सहभागी होतानाच कुठेतरी आगामी काळामध्ये अशा पद्धतीचा निर्णय येईल अशी विरोधकांकडून सातत्यानं टीका ही अजित पवार गटावर होत होती. मात्र अजित पवार गटाच्या वतीनं सातत्यानं संख्याबळाचा दाखला दिला जात होता. त्यांचं असं म्हणणं होतं की आमची बाजू जी आहे ती भक्कम आहे आणि त्यामुळं पक्ष आणि चिन्ह हे आम्हालाच मिळणार आहे आणि त्यासाठी सातत्यानं त्यांचे दावे देखील तसेच होत होते. अजित पवार गटाच्या वतीनं अनेक वेळा सादिक अली केसचा दाखला देण्यात येत होता. आमदारांच्या संख्येला महत्व आहे असं त्यांचं म्हणणं होतं. शिवाय ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी पक्ष हा राष्ट्रीय ते अगदी जिल्हा पातळीवरच्या समित्यांचा मिळून बनलेला आहे, त्याच्यामध्ये नॅशनल कमिटी असतील, वर्किंग कमिटी असतील, स्टेट कमिटी असतील, युनियन टेरिटरी कमिटी असतील, अशा वेगवेगळ्या कमिटी आहेत. यांच्या निवडणुका पार पडलेल्या नाही आहेत. त्यामुळं शरद पवार हे अध्यक्ष राहणार नाही आहेत कारण त्यांची निवडच चुकीची आहे असं देखील त्यांचं म्हणणं होतं. आणि आम्ही जवळपास 90% आमदारांना एकत्रित येत हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि त्यामुळं पक्ष आणि चिन्ह आम्हाला असं मिळणार हा दावा त्यांच्या वतीनं सातत्यानं करण्यात येत होता. शरद पवार अध्यक्ष असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात लोकशाहीचा अभाव होता.
निलेश, मी तुला थोडंसं थांबवतो.
संघटनात्मक
आता नेमका हा निर्णय काय आपण आपल्या प्रेक्षकांना नीट सांगूया. तेव्हा नेमका हा निर्णय काय झालेला आहे निवडणूक आयोगाचा आपण बघूया. अजित पवारांचा पक्ष हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं निवडणूक आयोगाने आता शिक्कामोर्तब केलंय. त्यामुळे त्यांनाच पक्षाचं नाव आणि चिन्ह वापरण्याची परवानगी देण्यात आली आहे. शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता मिळाली आहे. महाराष्ट्रातले 41 आणि नागालँडमधले 7 आमदार हे अजित पवारांकडे आहेत, तर लोकसभेचे 2 खासदार अजित पवारांच्या बाजूने आहेत. एका खासदाराने दोन्ही बाजूंनी प्रमाणपत्र दिलंय.
तर हा नेमका निर्णय समोर आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकृतरित्या आता अजित पवारांकडे गेलेला आहे. निवडणूक आयोगाने यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. निलेश, मगाचा मुद्दा तू पुढे ने.
तुम्हाला प्लीज
हो
हा ऐकतोय मी.
निलेश, मगाशी तू सगळा घटनाक्रम सांगत होतास आणि आता जो निर्णय झालेला आहे त्या अनुषंगाने आता येणाऱ्या काळामध्ये मग कसे परिणाम होतील याचे या संदर्भात निलेश.
ज्या पद्धतीने अश्विन मी सांगत होतो की प्रत्येक वेळेला जे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkar आहेत ते सादिक अली केसचा प्रामुख्यानं दाखला द्यायचे.
हो हो
त्यांचं असं म्हणणं होतं की या केसमध्ये संख्येला म्हणजे आमदारांच्या संख्येला महत्व देण्यात आलं होतं आणि जो विधिमंडळातला जो पक्ष आहे त्याला महत्व देण्यात आलं होतं. त्यामुळे आगामी काळामध्ये आमदार अपात्रतेचा प्रश्न असेल किंवा पक्ष आणि चिन्हाचा प्रश्न असेल तर त्या बाबतीमध्ये हा पूर्णपणे निर्णय जो आहे तो आमच्याच बाजूने लागेल असं त्यांचं म्हणणं होतं. आणि आज कुठेतरी त्यांचं जे म्हणणं आहे ते खरं होताना पाहायला मिळतंय. खरं तर निवडणूक आयोगानं हा निर्णय घेताना नेमक्या कोणकोणत्या बाबी नमूद केल्यात याबाबतली अद्याप स्पष्टता मिळालेली नाहीये. मात्र जे माहिती सध्या आपल्याकडे उपलब्ध आहे त्यानुसार अजित पवार गटानं जे लेखी उत्तर सादर केलं होतं त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की 90% जास्त आमदारांचा पाठिंबा जो आहे तो अजित पवार यांना आहे. त्यांच्या संमतीनं सत्तेत सामील होण्याचा निर्णय आमदारांच्या संमतीनंच आम्ही सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला होता. शरद पवार अध्यक्ष असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात लोकशाहीचा पूर्णपणे अभाव होता. संघटनात्मक नियुक्त्या योग्य पद्धतीने झाल्या नव्हत्या. शरद पवार यांची नियुक्ती निवडणूक घेऊन करण्यात आलेली नव्हती. पक्षाच्या अंतर्गत कामात लोकशाहीचा अभाव होता. एकच व्यक्ती पक्षावर अधिकार गाजवू शकत नाही. यासोबतच राष्ट्रवादी पक्ष हा राष्ट्रीय ते अगदी जिल्हा पातळीवरच्या समित्यांचा मिळून बनलेला आहे. यांच्या निवडणुका पार पडलेल्या नसताना शरद पवारांना अध्यक्ष करण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी शरद पवारांच्या नियुक्तीवरून अनेक वेळा प्रश्नचिन्ह उपस्थित करताना त्यांचं असं म्हणणं होतं की पक्ष आणि चिन्ह ज्या आम्हालाच मिळणार आहे, कारण अजित पवारांना एक महत्वाचा निर्णय घेतला. 30 जूनला एक पक्षाची बैठक पार पडली, राष्ट्रीय कार्यकारिणीची ती बैठक होती आणि त्याच बैठकीमध्ये आम्ही अजित पवारांना राष्ट्रीय अध्यक्ष घोषित करून त्यानंतर आम्ही सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये पक्षविरोधी कृती आम्ही केलेलीच नाही आणि त्यामुळे आम्हाला पक्ष आणि चिन्ह मिळणार अशा पद्धतीची स्पष्टोक्ती अनेक वेळा त्यांच्याकडून येताना आपल्याला पाहायला मिळत होती. आणि आता निवडणूक आयोगानं याच बाबतीत ग्राह्य धरलेत का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं राहणार आहे. अश्विन, लवकरच ही जी ऑर्डर आहे ती समोर येईल, त्या ऑर्डरमध्ये नेमकं काय म्हटलं हे पाहावं लागेल. मात्र शरद पवार गटासाठी एक मोठा धक्का असणार आहे. मात्र शरद पवार गटानं ऑलरेडी या संदर्भातली जी मानसिकता आहे ती तयार करून ठेवली होती. काही दिवसांपूर्वीच माध्यमांशी बोलताना शरद पवारांनी एक लिस्ट दाखवली होती आणि त्याच्यामध्ये वेगवेगळी चिन्ह आणि नावं त्याच्यामध्ये होती.
निलेश, मी तुला थोडंसं थांबवतो. आता अजित पवार गटाचे आमदार अनिल पाटील आपल्यासोबत आहेत. अनिल पाटीलजी, निर्णय आपल्या बाजूने लागलाय, आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, आता ज्या पद्धतीने दोन्ही बाजूने त्या ठिकाणी आपलं आपल्या पद्धतीने म्हणणं मांडलं होतं Election Commission समोर, आम्हाला त्याचा न्याय मिळाला याचा थोडासा आनंद आम्हाला सगळ्यांना झालेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा Election Commission निर्णय जो निर्णय दिलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांपासून सर्व नेत्यांकडनं त्याचं स्वागत केलं जात आहे. आनंदाची गोष्ट की पक्ष, चिन्ह आणि झेंडा तिन्ही गोष्टी निवडणूक आयोगाने आत्ता जी काही बातमी आलेली त्याच्यानुसार त्याचा संपूर्ण अधिकार हा माननीय अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष यांना दिलेला आहे. त्याबद्दल निवडणूक आयोगाचा आम्ही मनापासून त्या ठिकाणी समाधान व्यक्त करतोय दिलेल्या निर्णयाचं.
अनिल पाटीलजी, येणाऱ्या काळामधल्या ज्या निवडणुका आहेत, खास करून आता लगेचच राज्यसभा निवडणूक येते, व्हीप संदर्भातला आता मुद्दा समोर येईल. आपला व्हीप आता शरद पवार गटाला बंधनकारक असेल, आपण तसा व्हीप काढणार आहात?
नाही, आता राज्यसभेची निवडणूक असेल, विधान परिषदेच्या निवडणुका असतील, तर विधान परिषदेच्या तर निवडणूक आता जवळच्या नजीकच्या काळात नाहीये, पण राज्यसभेच्या निवडणुकीकरता 2019 पासूनच मी मुख्य प्रतोद म्हणून काम करतोय. आतापर्यंत मुख्य प्रतोद म्हणूनच माझ्यावरती जबाबदारी आहे आणि येणाऱ्या काळामध्येही तो निर्णय झालेला आहे की मुख्य प्रतोद म्हणून मी काम करायचंय. त्यामुळे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे अध्यक्ष तटकरे साहेब हे संपूर्ण नेते जो निर्णय घेतील त्या पद्धतीची पक्षादेश जो असेल तो येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निघेल, तो लागू होईल.
अनिल पाटीलजी, धन्यवाद, आपण सविस्तरपणे प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. या घडीची मोठी अपडेट, अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगाने दोन्ही दिलेलं आहे, तर शरद पवार गटाकडे आता ऑप्शन आहे तो सुप्रीम कोर्टात जाण्याचा. मात्र लोकसभा निवडणुका काही महिन्यांवर आहेत, राज्यसभेची निवडणूक येऊ घातली, या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. सध्या राष्ट्रवादी पक्ष नाव, घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना देण्यात आलंय, तर शरद पवारांच्या गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची असं शिक्कामोर्तब आता निवडणूक आयोगाने केलंय आणि शरद पवार गटाकडे आता सुप्रीम कोर्टात जाण्याचा पर्याय आहे. मात्र येणाऱ्या निवडणुका आणि त्यात राहिलेला अवधी पाहता शरद पवार गटासाठी हा अत्यंत मोठा धक्का मानला जातो. या घडीची मोठी अपडेट, या घडीची मोठी बातमी ती म्हणजे अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही मिळालेलं आहे. निवडणूक आयोगाने हा निर्णय दिलाय, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि त्यासोबतच घड्याळ हे चिन्ह आता अजित पवार गटाकडे गेलेलं आहे. आपण पुन्हा एकदा बघूया निवडणूक आयोगाचा हा नेमका निर्णय काय आलाय. अजित पवारांचा पक्ष हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतलाय, त्यामुळे त्यांनाच पक्षाचं नाव आणि चिन्ह हे वापरण्याची परवानगी देण्यात आली आहे. शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता मिळाली आहे. महाराष्ट्रातले 41, नागालँडमधले 7 आमदार हे अजित पवारांकडे आहेत, तर लोकसभेचे 2 खासदार हे अजित पवारांच्या बाजूने आहेत. एका खासदाराने दोन्ही बाजूनी प्रमाणपत्र दिलंय. महाराष्ट्रातल्या 5 आमदारांनीही दोन्ही बाजूनी प्रमाणपत्र दिलेलं आहे.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हा मोठा निर्णय निवडणूक आयोगाचा, एक मोठी राजकीय बातमी, खास करून येणाऱ्या काळातल्या निवडणुका जर आपण लक्षात घेतल्या तर हा अतिशय मोठा निर्णय शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का मानण्यात येतोय. निवडणूक आयोगाने घेतलेल्या निर्णयानुसार राष्ट्रवादी पक्ष हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह आता अजित पवार गटाकडे केलेले आहे. त्यामुळे अजित पवारांचा पक्ष हाच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं शिक्कामोर्तब आता निवडणूक आयोगाने केलंय. तर शरद पवार गटाकडे आता स्वतंत्र गट म्हणून त्या गटाला मान्यता देण्यात आलेली आहे. मात्र त्यांना आता नवीन चिन्ह आणि त्या सगळ्या गोष्टींवर पावलं टाकावी लागतील, तर सुप्रीम कोर्टात जाण्याचा पर्याय त्यांच्या समोर आहे. मात्र येणाऱ्या काळातल्या निवडणुका आणि आताच्या या निर्णयापासून निवडणुकांचा कालावधी यातला मधला जो काळ आहे ते बघता हे मोठं आव्हान आहे अजित पवार गटाने शरद पवार गटाला दिलेलं. शरद पवार गटाच्या आव्हानांमध्ये आता वाढ झाली आहे आणि अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही मिळालेलं आहे. निवडणूक आयोगाचा एक निर्णय जो गेल्या काही दिवसांपासून अपेक्षित होता, प्रतीक्षित होता, प्रलंबित होता, तो निर्णय आता समोर आलेला आहे. या घडीची मोठी अपडेट, अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह हे मिळालेलं आहे. त्यामुळे आता शरद पवार गट नेमकी काय पावलं टाकतो पाहणं महत्त्वाचं असेल. चिन्हाच्या दृष्टीने, त्यासोबतच या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्याच्या दृष्टीने शरद पवार गट काही पावलं टाकतो का, सुप्रीम कोर्टात जाण्याचा पर्याय त्यांच्याकडे आहे. मात्र हे सगळं येणाऱ्या काळामध्ये शरद पवार गटाकडनं कसं करण्यात येतंय पाहणं महत्त्वाचं असेल. सध्याच्या घडीची मोठी अपडेट, निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला दिलेला हा धक्का मानण्यात येतोय. अजित पवारांकडे राष्ट्रवादी पक्ष अधिकृतरित्या सोपवण्यात आलाय. राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह हे अजित पवारांकडे देण्यात आलंय. नेमका निर्णय काय आलाय आपण पुन्हा एकदा बघतोय. अजित पवारांचा पक्ष हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यामुळे त्यांनाच पक्षाचं नाव आणि चिन्ह हे वापरण्याची परवानगी देण्यात आली आहे. शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता देण्यात आली आहे. तर महाराष्ट्रातले 41, नागालँडमधले 7 हे आमदार अजित पवारांकडे आहेत आणि या संख्याबळानुसार अजित पवार यांच्याकडे हा निर्णय गेलेला असू शकतो. लोकसभेचे 2 खासदार अजित पवारांच्या बाजूने आहेत. एका खासदाराने दोन्ही बाजूंनी प्रमाणपत्र दिलंय. महाराष्ट्रातल्या 5 आमदारांनी दोन्ही बाजूंनी प्रमाणपत्र दिलंय. राज्यसभा निवडणुकीसाठी शरद पवार गटाने आता चिन्ह आणि पक्षाचं नाव सुचवावं असं निवडणूक आयोगाने आता सांगितलेलं आहे. 7 फेब्रुवारीच्या 4 वाजेपर्यंत पर्याय न दिल्यास अपक्ष म्हणून मान्यता मिळेल असंही निवडणूक आयोगाने स्पष्ट केलंय. त्यामुळे शरद पवार गटाकडे आता 7 फेब्रुवारीपर्यंतचा दुपारी 4 पर्यंतचा वेळ आहे, त्यापर्यंत आता पक्ष आणि चिन्हाबद्दल त्यांना निवडणूक आयोगाकडे जायचंय आणि अन्यथा अपक्ष म्हणून मान्यता मिळेल असं सांगण्यात आलंय. 7 फेब्रुवारी दुपारी 4 पर्यंतची ही वेळ आहे, त्यामुळे उद्या दुपारी 4 पर्यंतची ही वेळ देण्यात आली आहे आणि नाहीतर शरद पवार गटाकडे सुप्रीम कोर्टात जाण्याचा देखील पर्याय उपलब्ध आहे. मात्र सध्याच्या घडीची मोठी अपडेट, निवडणूक आयोगाचा एक मोठा निर्णय, राष्ट्रवादी पक्ष आणि हे नाव आणि त्यासोबतच घड्याळ हे चिन्ह अजित पवारांकडे देण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार गट यांच्याकडे सोपवण्यात आलंय. हा शरद पवार गटाला मोठा धक्का मानण्यात येतोय. निवडणूक आयोगाचा निर्णय गेल्या काही दिवसांमध्ये सुनावणी झाल्यानंतर प्रतीक्षेत होता, प्रलंबित होता आणि तो निर्णय आता आलाय. येणाऱ्या काळामधल्या सगळ्या निवडणुका, येणारी अगदी काही दिवसांवरची राज्यसभा निवडणूक, त्यानंतर येणाऱ्या लोकसभा निवडणुका आणि आणखी काही निवडणुका, या सगळ्या पार्श्वभूमीवर हा शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानण्यात येतोय. राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह आता अजित पवार गटाकडे गेलेलं आहे. त्यामुळे आता शरद पवार गटाकडनं नेमकी काय पावलं टाकली जातात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या घडीची मोठी अपडेट, निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह दिलेलं आहे, त्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांचाच आहे असा निर्वाळा आता निवडणूक आयोगाने दिला आणि पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला दिलंय, तर शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता देखील देण्यात आली आहे. लोकसभेच्या येणाऱ्या काळातल्या निवडणुका पाहता शरद पवार गटाला एक मोठा धक्का मानण्यात येतोय, कारण महाविकास आघाडीमधील उद्धव ठाकरेंच्या हातून याआधीच पक्ष गेला होता, त्यात आता शरद पवारांची देखील भर पडलेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता येणाऱ्या काळामध्ये मग नेमकी कशी पावलं शरद पवार गट टाकतोय, सुप्रीम कोर्टात जाण्याचा ऑप्शन, त्यांचा पर्याय त्यांच्याकडे आहे. मात्र उद्या दुपारी 4 वाजेपर्यंत त्यांना नवीन नाव आणि चिन्हाबाबत विचारणा करायची आहे, ती सूचना करायची आहे.
पक्ष आणि चिन्ह या ठिकाणी मिळालं.
आजच्या बैठकीचं निमंत्रण यासाठीच दिलेलं होतं, काही खूण लागलेली होती.
नाही, आमचे दादा, आमची दर मंगळवारी सर्व आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तटकरे साहेब दादाच्या अध्यक्षतेखाली बैठक असते आणि बैठकीमध्ये दर मंगळवारी सगळे आमदार उपस्थित राहतात.
एक महत्वाचा एक विषय असा होता की अनेक आमदार जे ते
नाही, अपेक्षा म्हणजे कसं आहे की आमदाराचे संख्याबळ वगैरे सगळ्या अजितदादाकडेच आहे.
अनेक आमदारांचं असं चाललं होतं की जे प्रतिज्ञापत्र आहे ते अजित
उर्वरित आमदार आता
नाही,
पवारांकडे होतं.
तुमच्या बाजूने येतील का?
मी काही जास्त बोलू इच्छित, आमच्या पक्षाचे नेते हे त्या संदर्भात सांगतील, पण मला अत्यंत आनंद होतोय की आम्हाला घडीचं चिन्ह मिळालं.
शरद पवारांसोबत असलेले आमदार सुद्धा तुमच्या बाजूने येतील?
मी मनापासून या ठिकाणी
शरद पवारांकडचे आमदार तुमच्याकडे येतील.
दुरानी साहब, हिंदी में बताइए कि आज ये निर्णय आया है, क्या लगता है आपको, आप भी अजित पवार?
नहीं, हमारे को बहुत खुशी की बात भी मिली, खुशी की खबर मिली कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी को जो है।
तेव्हा शरद पवार गटाचे अनिल देशमुख यांची प्रतिक्रिया आहे, ते आपण ऐकूया.
आदरणीय शरद पवार साहेब यांचा जो पक्ष होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व त्याचं जे चिन्ह होतं घड्याळ, हे दोन्ही पक्षांनी चिन्ह काढून अजित पवार गटाला निवडणूक आयोगाने दिलं.
अशा पद्धतीचा निर्णय शिवसेनेच्या बाबतीत झाला होता. आपल्या सर्वांना कल्पना आहे की राष्ट्रवादी पक्ष स्थापन कोणी केला? शरद पवार साहेबांनी केला. इतके वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कोण आहे? शरद पवार साहेब आहे. पण अशा पद्धतीनं वरच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने असा जो निर्णय दिला, हे एका अर्थानं लोकशाहीची हत्या आहे. कालच सुप्रीम कोर्टाने चंदीगड महापौराची निवडणुकीच्या बाबतीत जी घटना घडली त्याच्या बाबतीत कालच सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की आम्ही उघड्या डोळ्यांनी लोकशाहीची हत्या होत असताना पाहू शकत नाही. हा कालचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे चंदीगडच्या बाबतीत. आणि आज महाराष्ट्रामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या बाबतीत त्याच पद्धतीचं घडलं, हे अतिशय दुर्दैवी आहे. आज निवडणूक आयोगाने
तर शरद पवार गटाकडनं प्रतिक्रिया आलेली आहे. ही लोकशाहीची हत्या आहे असं म्हणतात अनिल देशमुख. मात्र या घडीची मोठी अपडेट, पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे अजित पवार गटाकडे गेलेलं आहे. निवडणूक आयोगाचा निर्णय आलेला आहे अजित पवारांच्या बाजूने आणि त्यामुळे येणाऱ्या काळामधल्या निवडणुका पाहता शरद पवार गटासमोर आता मोठं आव्हान असेल. उद्या दुपारी 4 पर्यंतची वेळ त्यांना देण्यात आलेली आहे नाव आणि चिन्हासंदर्भात आणि त्यासोबतच सुप्रीम कोर्टात जाण्याचा पर्याय देखील त्यांच्यासमोर आहे. मात्र येणाऱ्या काळातल्या निवडणुका पाहता शरद पवार गटासमोरची आव्हानं आता वाढलेली आहेत. तर निवडणूक आयोगाने निर्णय अजित पवारांच्या बाजूने दिलाय. अजित पवारांचा पक्ष हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलं. त्यामुळे त्यांनाच पक्षाचं नाव आणि चिन्ह वापरण्याची परवानगी देण्यात आली आहे. शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता मिळालेली आहे. महाराष्ट्रातले 41, नागालँडमधले 7 आमदार हे अजित पवारांकडे आहेत. लोकसभेचे 2 खासदार अजित पवारांच्या बाजूने आहेत. एका खासदाराने दोन्ही बाजूंनी प्रमाणपत्र दिलंय, तर महाराष्ट्रातल्या 5 आमदारांनी दोन्ही बाजूंनी प्रमाणपत्र दिलेलं आहे. राज्यसभा निवडणुकीसाठी शरद पवार गटाने चिन्ह आणि पक्षाचं नाव सुचवावं असं त्यांना सांगण्यात आलंय. 7 फेब्रुवारी म्हणजे उद्या दुपारी 4 वाजेपर्यंतची ही वेळ आहे आणि पर्याय न दिल्यास अपक्ष म्हणून मान्यता मिळेल. राष्ट्रवादीत पक्षांतर्गत निवडणुका लोकशाही मार्गाने न झाल्याचा ठपकाही ठेवण्यात आलाय. त्यामुळे एक एक मुद्दे आपल्याला समोर येत आहेत. राष्ट्रवादी नाव आणि घड्याळ हे चिन्ह आता अजित पवारांना मिळालेलं आहे, तर शरद पवार गटाला स्वतंत्र पक्ष म्हणून मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयानंतर अनिल देशमुख आणि बाबाजानी दुर्राणी या दोघांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या आहेत आपण पाहूया.
आज निवडणूक आयोगाने आदरणीय Sharad Pawar साहेब यांचा जो पक्ष होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व त्याचं जे चिन्ह होतं घड्याळ, हे दोन्ही पक्षांनी चिन्ह काढून अजित पवार गटाला निवडणूक आयोगाने दिलं. अशा पद्धतीचा निर्णय शिवसेनेच्या बाबतीत झाला होता. आपल्या सर्वांना कल्पना आहे की राष्ट्रवादी पक्ष स्थापन कोणी केला? Sharad Pawar साहेबांनी केला. इतके वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कोण आहे? Sharad Pawar साहेब आहे. पण अशा पद्धतीनं वरच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने असा जो निर्णय दिला हे एका अर्थानं लोकशाहीची हत्या आहे. कालच सुप्रीम कोर्टाने चंदीगड महापौराची निवडणुकीच्या बाबतीत जी घटना घडली त्याच्या बाबतीत कालच सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की आम्ही उघड्या डोळ्यांनी लोकशाहीची हत्या होत असताना पाहू शकत नाही. हा कालचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे चंदीगडच्या बाबतीत. आणि आज महाराष्ट्रामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या बाबतीत त्याच पद्धतीचं घडलं, हे अतिशय दुर्दैवी आहे.
अत्यंत आनंद होत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादाला हे पक्ष आणि चिन्ह या ठिकाणी मिळालं.
आजच्या बैठकीचं निमंत्रण यासाठीच दिलेलं होतं काही लागलेली होती?
नाही, आमचे दादा, आमची दर मंगळवारी सर्व आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तटकरे साहेब दादाच्या अध्यक्षतेखाली बैठक असते आणि बैठकीमध्ये दर मंगळवारी सगळे आमदार उपस्थित राहतात.
एक महत्वाचा एक विषय असा होता की अनेक आमदार जे आहेत ते
नाही, अपेक्षा म्हणजे कसं आहे की आमदाराचे संख्याबळ वगैरे सगळे अजितदादा.
जे आहे ते आता अजित पवार गटाकडे गेले.
मी अजितदादा पवारांचं अभिनंदन करतो की त्यांना निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून घडी चिन्ह दिलं आहे आणि निवडणूक आयोगाने अत्यंत महत्त्वपूर्ण हा निकाल दिला आहे. आणि जेव्हा निवडणूक आयोगाचा निकाल येतो तेव्हा तो नियमाप्रमाणे, संविधानाप्रमाणे ज्यांच्याकडे जास्त लोकप्रतिनिधी, मतदानाचं काउंट ज्यांच्याकडे जास्त असतं त्यांच्याकडेच तो निकाल.
खुशी की बात है कि एनसीपी का पक्ष और पार्टी का जो हमारा सिग्नल है वो हमें मिला, बहुत ही खुशी की बात है.
राज्यसभेत की नामों पर कुछ चर्चा हुई है?
नहीं, चर्चा नहीं, वो दादा निर्णय लेंगे दादा.
पक्ष चोरला गेल्याचा आरोप होतोय सर. आमदार येण्याची शक्यता आहे?
पक्ष ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांच्याकडून पक्ष चोरला गेला.
आता 43 आमदार चोरले काय आम्ही? 43 आमदार आले ना.
आता उर्वरित आमदार सुद्धा आपल्या सोबत येतील अशी अपेक्षा आहे का?
नाही, आता हे बघा.
मुश्रीफ साहेब, एका बाजूला म्हणजे शिंदे गटाच्या संदर्भातला निकाल लागला, दुसरीकडे आता आपल्याला लागलेला आहे.
हा.
पण आपले जे दुसऱ्या गटाचे जे लोक आहेत त्यांचा वारंवार असाच परत आरोप येतोय की ही गोष्ट
नाही, आता आमच्या ह्याच्यामध्ये आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये फार फरक होता. सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावर काही निर्णय दिले होते, आमच्यामध्ये काही निर्णय दिला नव्हता. पक्षप्रतोद तोच होता अनिल भाईदास पाटील, आत्ताही आमचे तेच पक्षप्रतोद आहेत. त्याच्यात फार फरक होता आणि मला वाटतं की जो योग्य निर्णय झालेला आहे.
आज की बैठक का नियोजन?
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.